गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी सेवेत दाखल होत आहे तीन वेळा मोठ्या संख्येने मतदान करून आपण मला दिल्लीला जायची संधी दिली, दिली। आणि पुन्हा एकदा आता लोकसभेचं इलेक्शन सात मेला आहे त्या दिवशी तुतारीचं वाजवणारा माणूस त्याच्या शेजारचं बटण दाबून मला पुन्हा एकदा या भागाची लोकप्रतिनिधी व्हायची संधी द्या अशी विनम्र विनंती करायला मी आलेली आहे मला अजूनही आठवतंय माझं पहिलं इलेक्शन माझ्या पहिल्या इलेक्शनला दोन हजार नऊ साली आपण मला निवडून दिलं आणि निवडून देत असताना दोन वर्ष आधी म्हणजे दोन हजार सात आठ आणि नऊ दोन हजार सात ते आठ आणि आठ ते नऊ अशी दोन संपूर्ण वर्ष मी बारामती लोकसभा मतदारसंघातलं गाव वाडी वस्ती फिरले आणि त्याच्यानंतर मला तिकीट मिळालं आणि मोठ्या संख्येने आपण मला त्यावेळीस निवडून दिलं त्यावेळेस गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपल्या विचाराचं सरकार होतं आणि त्याच्यामुळे सगळे मिळून काम करायचे आणि आपल्या भागाचा आपल्या राज्याचा आपल्या मतदारसंघाचा आपल्या देशाचा खूप मोठा विकास त्या काळात आपण झालेल्या सगळ्यांनीच पाहिला आहे दोन हजार चौदामध्ये इलेक्शनमध्ये वेगळा माहोल होता ज्याचा उल्लेख रोहित दादांनी केला ज्या धनगर आरक्षणाबद्दल रान भारतीय जनता पक्षाने पेटवलं होतं मला आठवतं आहे बारामतीत आपल्या शारदा प्रांगणात पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ असा शब्द आपल्याला भारतीय जनता पक्षाने दिला आला आणि ते इलेक्शन आपल्याला आठवत असेल त्यानंतर दोन हजार एकोणीसचं इलेक्शन आलं त्याही वेळीस आपण मोठ्या संख्येने मतदान करून माझा लीडही दुप्पट केला आणि मी पुन्हा एकदा तुमच्या आशीर्वादाने दिली गेले तर रोहितचं मी भाषण आला मला यायला थोडासा उशीर झाला पण मी ऐकत होते आणि जे मी ऐकलं त्याच्यामध्ये त्यांनी माझ्या संसदेबद्दल जे सांगितलं त्या कामाबद्दल ज्याच्यावर आज सगळ्यात जास्त माझ्यावर टीका होते की संसदेत फार जास्त मी भाषण करते मलाही भारतीय जनता पक्षावाले चिडवतात आणि म्हणतात काय रोज काय भाषण करते म्हटलं मला बारामती करा इथे भाषण करायलाच पाठवलं आहे चहा प्यायला नाही पाठवलं आणि त्याच्यामुळे रोज आणि ते संधी पण अशी देतात दादांनी जे चार कायदे सांगितले खटकाळेबाऊंना माहिती आहे की खटकाळेबाऊंनी चौधरींनी सगळ्यांनी मिळून पहिल्यांदा ते कायदे जेव्हा आले ना तेव्हा ह्या लोकांनी ते थोपवले त्यांनी म्हणजे ते इतके घाबरले होते सगळे की ते दिल्लीला आले खटकाळे भाऊ दिल्लीला धावत पळत खरं तर आले आणि म्हणले साहेब काहीही करा पण हे कायदे होता कामा नये आता काय आहे तो कायदा अगदी सोप्या शब्दात की आज नंतर या देशामध्ये पाचशे लोक असल्याशिवाय कुणालाही युनियन करता येणार नाही आज शंभर आहे बरोबर तुम्ही विचार करा आता किती फॅक्टर देशात राहिल्या आहेत जे का एका फॅक्टरीमध्ये पाचशेहून जास्त लोक काम करतात फार कमी लोकं राहिलेत फार कमी फॅक्टरीज राहिले आणि त्याचबरोबर कोणीही परमनंट होणार नाही म्हणजे एकदा तुम्ही कामावर घेतलं तुम्हाला की काही दिवसाने तुम्ही एकदा चाळीस पंचेचाळीस वर्षाचे झाला की तुम्हाला नोकरीवरनं काढायचा अधिकार त्यांना राहील कोणीही या देशात परमनंट होणार नाही तुम्ही बघताय की सरकारी नोकऱ्यांमध्ये पण आहे सरकारी नोकऱ्यांमध्ये कॉन्ट्रॅक्ट झालं व्हायला लागले की नाही जर सरकारी नोकऱ्यांमध्ये कॉन्ट्रॅक्ट व्हायला लागले तर मग प्रायव्हेटमध्ये तर कोणीच विचारायला नाही आणि ही एम आय डी सी ज्याचा उल्लेख रोहितदारांनी केला की ही एम आय डी सी आता त्यांनी बारामतीचं सांगितलं इंदापूरलाही आपल्याकडे एम आय डी सी आहे दौंडलाही आपल्याला एम आय डी सी आहे मला खरं सांगा कोविडच्या काळामध्ये जी रेमडेसिवीर औषध घेतलं की नाही सगळ्यांनी ते कुठे बनत होतं तर ते तुमच्या आणि माझ्या कुरकुममध्ये बनलेलं आहे त्यांनी या राज्यात आणि देशामध्ये किती लोकांना मदत करून आयुष्य वाचवली आहेत बघा ही सगळी फॅक्टरी आपल्या कुरकुममध्ये त्याच्यानंतर सुहाना मसाला खाता काय सगळे सुहाना मसाला खाता ना सुहाना मसाला कुठे बनलेला आहे माहिती आहे कुणाला फॅक्टरी कुठे आहे कुठे बाणगावला आपल्या दौंडमध्ये म्हणजे दौंड इंदापूर बारामती झालं पुरंदरला ज्याचा उल्लेख रोहितने केला जेजुरीची एम आय डी सी आता ती पण अतिशय चांगल्या पद्धतीने चालली त्यानंतर तुम्ही गेला खडकवासला आणि ते शहर त्याच्या पुढे गेला हिंजवडीला आता ह्या राज्यामध्ये देशामध्ये सगळ्यात जास्त इंजिनियर हे एक कुठे एका भागामध्ये काम करतात तिथे सहा लाख लोक काम करतात ती तुमची आणि माझी हिंजवडी ही कोणी काढली तर ती आदरणीय साहेबांच्या कल्पनेतून झाली आज अनेक इथे लोकं राहतात त्यांची मुलं तिथे कामाला आहेत फेज वन फेज टू आणि फेज थ्री तुम्हाला आठवत असेल की हिंजवडी जेव्हा त्याची सुरुवात केली तेव्हा तिथे साखर कारखाना होणार होता आणि साखर कारखानाच्या का उद्घाटनालासाठी साहेब तिथे गेले आणि म्हणाले की आता इथे साखर कारखाना का होणार नाही लोकं घाबरले म्हटलं उद्घाटनाला आले आणि आत्ताच कॅन्सल करत आहेत तर ते म्हणले आता इथे कारखाना होणार नाही इथून अजून वीस पंचवीस किलोमीटरवर कारखाना होईल इथे राजीव गांधी इन्फोटेक पार्क होईल जिथे आज सहा लाख लोक का काम करतात जी आपल्या सगळ्यांची मुलं म्हणजे आपल्या सगळ्या मतदारसंघात सगळ्या ज्या एम आय डी सी झाल्या सगळ्या ज्या कंपन्या आल्या त्या वीस पंचवीस तीस वर्षापूर्वी आलेल्या आहेत आणि त्याचा आज, आज वाढ होते हे बघताना आम्हाला किती आनंद वाटतो परवा इथे बारामतीत नमो रोजगार मेळावा पाय मीही त्या कार्यक्रमाला गेले होते मलाही तुमच्यासारखी माझी फसवणूक झाली कारण का मला सांगण्यात आलं की, की त्रेचाळीस हजार नोकऱ्या जाणार आहेत जो माझ्याकडे ये मी त्याला म्हणे तू ये बाबा मी आहे तिकडे मेळाव्यात ये मी तुला नोकरी देते त्रेचाळीस हजार नोकऱ्या त्या महा काय नमो रोजगार मेळाव्यात मिळवणार होते मी गेले पॅन्डॉल बघितला माझ्या आयुष्यात मी एवढा मोठा सुंदर पॅन्डॉल नाही बघितलेला माझ्या शेजारी एक अधिकारी बसले होते मी विचारलं खर्च किती त्यांनी माझ्याकडे बघून पाच केलं मी काल पाच दाखवलं आणि एका महिलेला विचारलं ती म्हटली ताई पाच लाख रुपये मी म्हटलं पाच लाख नाही पाच कोटी रुपये पाच कोटी रुपयाचा फक्त पॅन्डॉल होता कार्यक्रमाला गेलो कार्यक्रमात काय झालं हे सगळ्या महाराष्ट्राने नाही भारताने पाहिलं ते झाल्यानंतर मी आढावा घेतला म्हटलं काय करावं किती नोकऱ्या झाल्या इथलं माहिती नाही कळेल दोन चार दिवसांनी कळेल इंटरव्ह्यू चाललेत इंटरव्ह्यू चालले आणि मी तिथे बसले असताना बघत बसले कुठले कुठले कारखाने आहेत तर त्याच्यात एक कारखाना होता प्याजो ह्याचं उद्घाटन कोणी केलं साहेबांनीच केलं त्याच्यानंतर अरे डायनामिक्सवाला दिसतोय ते पण साहेबांनीच आणलं त्याच्यानंतर भारत फौज ज्याचा उल्लेख रोहितदादानी केला ती पण त्या सगळ्या ज्या होत्या त्या आपल्याच काळान सगळे आपले सगळे सोयरे अरे अरे तर आपला एच आर डी वाला तर मॅने सगळे आपलेच ओळखीचे लोक कोण बाहेरचा होता तो सगळे भेटले आनंद वाटला मला म्हटलं चला काय काय होईना दोन कोटी तर काही नोकऱ्या देत नाहीत पण त्रेचाळीस हजार देत आहेत जे पदरात मिळते घेऊत या कशाला नाही म्हणायचं म्हणून त्रेचाळीस हजार नोकऱ्या मिळतील अशा आशेने मी तिथे गेले दोन तीन दिवस झाल्यावर मी फोन केला म्हटलं अरे किती नोकऱ्या मिळाल्या म्हटल्या अजून आढावा नाही घेतला त्याच्यानंतर हे पत्रकार बसलेत ना त्यांनीच मला प्रश्न विचारला एक आठवडा झाल्यावर मी बारामतीला परत आल्यावर मला म्हणतात की ताई नामो रोजगार मेळाव्यामध्ये ना त्रेचाळीस हजार नोकऱ्या आम्हीच तुम्हाला प्रश्न विचारला होता आता आम्हीच तुम्हाला प्रश्न विचारतोय की फक्त दहा हजार नोकऱ्या मिळाल्या ह्याच्यावर तुमचं काय मत आहे म्हटलं माझं मत असं आहे की तेहतीस हजार नोकऱ्या गेल्या कुठे मग जर त्यांनी शब्द दिला होता की ते त्रेचाळीस हजार नोकऱ्या होतील तर हा जुमला नाही आहे हे गाजर नाही आहे आपल्याला दिलेलं तर तेहतीस हजार नोकऱ्या गेल्या कुठे आणि विचारलं मग दहा हजारमधल्या परमनंट किती माहिती नाही पण मी तुम्हाला सांगते त्या दहा हजार ज्या आहेत ना त्या आठ मेपर्यंत नक्की आहेत बरोबर की नाही आठ पर्यंत नक्की आहेत पुढचं नाही मी सांगू शकत कारण का एकदा बटन दाबलं की त्या सिलेंडरच्या भाव आणि पेट्रोलच्या भावासारखं आहे आजकाल महिलाच सा मला सांगतात ओ कशाला सांगते आम्हाला समजले की एकदा इलेक्शनचं बटन दाबलं की आमचं सिलेंडर वाढते आणि गंमत बघा पेट्रोल डिझेल दोन रुपये कमी केले बरोबर इलेक्शनच्या तोंडावर आणि भाव वाढवला की कंपनीने वाढवला आणि कमी केला तर सरकारने केलं म्हणजे आपलं ते बाळ आहे आणि दुसऱ्याचं ते असं हे प्रशासन आहे त्यामुळे आज मला विचाराल तर महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट रोहितदादा त्यांच्या मतदारसंघासाठी रोज लढत असतात मी इथे येतानाच बाहेर त्यांचं थोडं भाषण ऐकलं की त्यांच्या मतदारसंघात त्यांना एम आय डी सी पाहिजे रोहितदादा एम आय डी सी येणार कुठून कारण ज्या कंपन्या महाराष्ट्रात येतात त्यांना <laughs> <laughs> दुसऱ्या राज्यात कसं घालवायचं हाच कार्यक्रम या ट्रिपल इंजिन खोके सरकारने केलेला आहे आली इन्व्हेस्टमेंट की आपल्याला वाटतं हुश आपल्या पोरांच्या नोकऱ्या आल्या की गेली दुसऱ्या राज्यात दुसऱ्या राज्यात गेल्याचं दुःख मला नाही आपल्यालाही भलं हो आणि त्यांचंही भलं हो पण जर आमच्या हक्काचा मेरिटमध्ये आम्ही पास झालेलो असू तर आमच्या पोरांच्या नोकऱ्यांचा हक्क तुम्हाला काढून घ्यायचा नाही आणि ज्या पद्धतीने जी जी इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात होती ती दुसरीकडे जाते ही अतिशय चिंतेची बाब आहे त्यामुळे नोकऱ्या महागाई ह्या सगळ्यासाठीच आम्ही लढतोय कशासाठी लढतोय मला सांगा कांद्याचा उल्लेख रोहितदादानी त्यांच्या भाषणात केला माझं अठरा वर्ष मी खासदार आहे माझं कधीही निलंबन झालेलं नाही पहिल्यांदाच निलंबन झालं आणि मी काय मागणी करत होते कांद्याची निर्यात सुरू करा एवढीच माझी मागणी होती आणि मला सांगितलं चला निघा बायरीकडून कशासाठी निघा ते म्हणले तुम्ही आणि दादा फार ते कांद्याच्या शेतकऱ्यांसाठी सारखं बोलता चला बाहेर आणि आम्हाला बाहेर काढण्याचं पाप या सरकारने केलेलं आणि काय मागणी आहे शेतकऱ्याला हक्क मागणं मागायचा त्याला हमी भाव मागायचा हम ही चूक आहे आमची आणि ही जर आमची चूक असेल तर आम्ही मागत राहणार तुम्ही आम्हाला फाशी दिली तरी चालेल पण आम्ही शेतकऱ्याची साथ सोडणार नाही हे मला तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांग कुणासाठी लढतोय आम्ही इथे ईपीएस नाईन्टी फाईव्ह वाले तुमचे कोण वडील काका असतील का नाही मला माहिती नाही पण ई पी एस नाईन्टी फाईव्ह तुम्ही पण पेन्शन भरता ना सांभाळून राहा पेन्शनचे पैसे ना आता ईपीएस ला मेंबर ई पी एस नाईन्टी फाईव्ह काय ई पी एस नाईन्टी फाईव्ह इपीएस नाईन्टी फाईव्ह पासूनची जी स्कीम आहे त्याच्यामध्ये आपण जेव्हा कामात असतो तेव्हा पेन्शनचे पैसे आपण बाजूला ठेवतो की आपलं वय झालं रिटायर झालं की पोरांच्या समोर हात पचरायला नको आपण स्वाभिमानाने आपली भाकरी भाजी खाऊ पण ती स्वतःच्या पैशाने खाऊ नातवाचा वाढदिवस असेल तर एक चांगली पाचशे हजार रुपयाचं काहीतरी ते त्याला बक्षीस देऊ चांगला पहिला आला वर्गात त्याला बक्षीस देऊ कौतुक करू ई पी एस नाईन्टी फाईव्हचे सगळे जे पैसे आहेत सगळे ज्येष्ठ नागरिक ह्या देशातले गल्लीपासून दिल्लीपर्यंत आंदोलन करतायत हे सरकार जेव्हा आलं ना चौदामध्ये त्यांनी शब्द दिला होता की ई पी एस नाईन्टी चे पैसे आम्ही सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना देऊ ज्यांनी स्वतःचे पैसे स्वतः सरकारकडे ठेवायला दिले आज त्याच्या लोकांना दोनशे पाचशे रुपये महिन्याला मिळतात त्यांना मिळायला पाहिजे साडेसात हजार ते पंचवीस हजार आज दोनशे आणि पाचशे रुपये मिळतात कुठे गेले ते पैसे कोणीतरी याचं उत्तर दिलं पाहिजे त्याच्यासाठी ई पी एस नाईन्टी फाईव्हसाठी आम्ही किती वेळा लढलो आम्ही तर लढलो तर ठरलो आमच्या भारतीय आपल्या भारतीय जनता पक्षाच्या हेमा मालिनी सगळ्यांना माहिती आहे हेमाजींनी दोन वेळा प्रधानमंत्र्यांकडे त्या ई पी एस नाईन्टी फाईव्ह मी आणि हेमाजी अनेक वेळा एका बाजूनी सरकारच्या बाजूला लढलो त्या पण आमच्यावर उभे राहायच्या की बाबा या गरीब क कष्ट करणारे कर, कर आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचे पैसे द्या पण ई पी एस नाईंटी फाईव्हचा हक्काचे पेन्शनचे पैसे दहा वर्षात दिलेले नाही मग हे पैसे गेले कुठे हे तुम्हाला विश्वासाच्या नात्याने ठेवायला दिले होते मग पैसे गेले कुठे EPS, जे मग ई पी एस पेन्शनचे पैसे आहे तुमचे पण हे आलोच कायद्या असे आणले आहेत ज्याचे कुणाचंही पोर परमनंट होणार नाही महागाई तर कमी होत नाही बेरोजगारी कमी होत नाही एम आय डी सी कुठेच वाढत नाही आहेत त्या कंपन्या कमी, कमी होत आहेत आणि फक्त आपल्याकडे नाही आहे देशात ही परिस्थिती आहे मग जर इन्व्हेस्टमेंट झाल्या नाही तर मग हे रस्ते राहतील बिल्डिंगे राहतील पण त्यांच्यात जगणारी माणसं राहणार नाहीत तुम्ही मला विचार करून सांगा काय स्वस्थ झालं या देशात किंवा तुमच्या आयुष्यात कुठला मोठा बदल झाला आहे हो गेल्या काही वर्षामध्ये मी तुम्हाला एक बारामतीचाच हिशोब करू बाहेर कशाला जायचं आपण आपलं बघू आधी मला सांगा तुम्ही सगळे बारामतीत राहता गेले अनेक वर्ष एक काँग्रेसचा विचार जो आपला विचार आहे आणि एक राष्ट्रवादी काँग्रेसचा एक विचार मग एक महाविकास आघाडी आणि एक त्यांची काय युती काय आहे का ते मला हिशोब करून विचार करून सांगा हे विकास विकास म्हणतात वीज बारामतीत कुठल्या विचारांनी आणली काँग्रेसच्या विचारांनी सी कुठल्या विचारांनी आणली बारामतीत काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या बरोबर शाळा कोणी काढल्या इथे हॉस्पिटल कोणी काढली औषधाच्या फॅक्टऱ्या कोणी काढल्या अंगणवाडी कोणी काढली आशा वर्कर भगिनीचं काम कोणी काढलं फॅक्टरी कोणी काढली फर मला सांगा रोटी कपडा मकान गटर मीटर वॉटर कारखाने तुमचा मोबाईल फोन त्यातलं व्हॉट्सॲप कोणी काढलं तर काँग्रेसच्या विचाराने काढलं मला सांगा सत्तर वर्षात तुम्ही काय केलं आम्हाला विचारता सत्तर वर्षामध्ये तुम्ही ज्या शाळा आणि कॉलेजमध्ये शिकला ना आणि आज आम्हाला प्रश्न विचारताय हे काम काँग्रेसच्या विचाराने केलंय म्हणून तुम्ही आज प्रश्न विचारू शकता आणि उभे राहू शकता स्वतःच्या पायात आणि दहा वर्षात त्यांनी काय केलं मला पाच कामं सांगा पाच की दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विचाराने हो महाराष्ट्रामध्ये ही मोठी पाच कामं आम्ही केली सांगा कोणीतरी महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार केला केला भ्रष्टाचार केला का तो हो केला महागाई केली हो के? का बेरोजगारी वाढवली का तर वाढ मग यांचं सगळ्यांचं करून आपल्या पदरात काय मिळालं दहा वर्ष हे सरकार असो कुठली मोठी गोष्ट हमी भाव मिळाला का त्याच्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीचा फार गांभीर्याने बघितलं पाहिजे आणि हे कुणाचं वैयक्तिक इलेक्शन नाही माझी लढाई तर वैयक्तिक कुणाशी नाहीच आहे माझी लढाई वैचारिक लढाई त्या अदृश्य शक्तीच्या विरोधात आहे अहो मलाही संधी होती रोहितलाही संधी होती रोहित इथे मंत्री झाला असता मी दिल्लीत मंत्री झाले असते दोघंही लाल दिव्याने आलो असतो कोणी थांबवलं होतं था आम्हाला पण तुम्ही आम्हाला विचार करून सांगा एकीकडे सत्ता आणि अदृश्य शक्ती आणि दुसऱ्या बाजूला वडील विचार संघर्ष आणि सत्य तुम्ही माझ्या जागेवर आणि रोहितच्या जागेवर असता तर काय केलं असतं मला सांगा कुठल्या बाजूनी बसला असता तुम्ही कुठल्या सत्याच्या मग मी जे केलं किंवा रोहितनी जे केलं अरे रोहितला आता सोडा तो एवढ्या वयाने पण लहान आहे त्याला तर इतका त्रास दिला की त्यांनी ईडी बोलवली आता मला खरं सांगा तुम्हाला ईडी माहिती होती का हो पाच वर्षापूर्वी ईडी माहिती आता पोरं एकामेकाला म्हणतात ए मला दगड मारू नको नाही तर लावतो तुझ्या मागे बोलतात की नाही लोक असं मी तर आईस म्हणते आईस म्हणजे काय बर्फ इन्कम टॅक्स सीबीआय ईडी तू विरोधात बोलला लावली तुला ईडी तू तु माझ्या पक्षात आला वॉशिंग मशीन मी तर अशोक चव्हाणांचं नाव घेऊन घेऊन थकले मला उत्तर पण देत नाही कोणी भारतीय जनता पक्षातून अशोक चव्हाणांच्या बद्दल माझ्या मनात फक्त प्रेम आणि आदर आहे जो माणूस आपल्याशी चांगला वागतो ना त्याचं नेहमी चांगलंच भलं वाटतं पण मला एक कळत नाही की अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत का नाही आहेत आता आदर्श म्हणजे नु साधा साधा घोटाळा नाही आदर्श आदर्श आई आदर्श वडील आदर्श शिक्षक माहिती होत पण घोटाळ्यातला आदर्श नव्हता बाई माहिती मला खरं आहे का नाही सांग आणि काय घोटाळा आता असं म्हणजे हे वेदना देणारी गोष्ट आहे की घोटाळा कसला आरोप काय की जे शहीद झालेले भारताचे सुपुत्र आहेत त्यांच्या ज्या वीर पत्नी आहेत त्या वीर पत्नीला घर दिलं आणि त्या घरावर भ्रष्टाचार कोणी केला त्या वीरपत्नीला घर नाही मिळालं त्याचा भ्रष्टाचार करून ते सगळं जे घे मिळालं ते अशोक चव्हाणांच्या पदरात पडलं असं मी म्हणत नाही भारतीय जनता पक्ष म्हणतो आता मला एक सांगा शुक्रवारी पार्लमेंट चालू होतं पार्लमेंटमध्ये निर्मलाची निर्मला ताई निर्मला यांचं माझे अतिशय वैयक्तिक संबंध चांगले आहेत अतिशय चांगली महिला आहे त्या आल्या आणि म्हणाल्या की हे वेळमताचे शुक्रवारी अगुरवारी चार का साडेचार वाजता आणि त्याचं म्हणाले की आता मी हे मी श्वेतपत्रिका करणारे पार्लमेंटमध्ये म्हणलं कसली श्वेतपत्रिका तर ते म्हणाले व्हाईट पेपर श्वेतपत्रिका भ्रष्टाचाराची म्हणलं कुणाच्या भ्रष्टाचाराची म्हणजे तुम्ही सगळे काँग्रेसचे सोयरे मग म्हटलं आमचा कसला आम्ही सत्तेत नाही आमचा कसला भ्रष्टाचार आणि नऊ वर्ष काही झोपला होता काय आता भ्रष्टाचार काढताय आमचा ते म्हणले नाही नाही भ्रष्टाचार भ्रष्टाचार म्हटलं बरं दाखवा कागद बघितला कागद पहिलंच नाव होतं आदर्श घोटाळा अरे तेच ते जा झाला गुरुवार शुक्रवारी सकाळी अकरा वाजता आमचा सुरू झाला युक्तिवाद त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सगळ्यात मोठा भ्रष्टाचार कोण करतं तर काँग्रेस मी म्हणत नाही हा ओ टी वाले नीट रेकॉर्ड करा नाही तर अर्धच दाखवायला तर आम त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेस पक्षाने भ्रष्टाचार केला आणि सगळ्यात मोठ्या देशात भ्रष्टाचारी माणूस कोण तर अशोक चव्हाण असं भारतीय जनता पक्ष म्हणाले इथून आम्ही हल्ला चढवला काय तुम्ही असं कागद घेतला आणि सांगितलं हे बघा हे कागद आहेत असे अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत असं तसं तसं सगळं ऐकलं आम्ही गप्प बसलो झालं शुक्रवार संपला गुरुवारी निर्मलाताईंनी आरोप केला शुक्रवारी भारतीय जनता पक्षाने आरोप केला शनिवार रविवार पार्लमेंट नव्हतं सोमवारी सकाळी मी टी व्ही लावला पावणे आठ वाजता आणि बातम्या चेक करायला आणि त्याच्यात होतं की अशोक चव्हाण नॉट रिचेबल आता सकाळी पावणे आठ वाजता माणूस आंघोळ करू शकतो योगा करू शकतो चालायला जाऊ शकतो नॉट रिचेबल त्याच्यात काय म्हणजे उगाच काहीतरी ना सारखंच मागे लागतात असं म्हणून मी विषय बंद करून टाकला दोन वाजता मी प्रचारात होते लोक धावत आले ओ अशोकराव सापडले म्हटलं हरवले कधी होते म्हटले नाही नाही सापडले ते म्हटलं कुठे सापडले ते म्हणले भारतीय जनता पक्षाच्या ऑफिसमध्ये म्हटलं अहो नाही हो अशोकराव असं कसं जातील तिकडे ते म्हणले आ हो लावा टी व्ही आम्ही आपल्या फोनवर टी व्ही लावला आणि खरंच ना ती पट्टी घातली होती आणि अशोक चव्हाण बसले होते देवेंद्रजींच्या शेजारी मला वाटतं का त्या बावनकुळेजींच्या शेजारी म्हणजे हे तिथे का गेले रा वा चुकलं वाटतं रस्ता तर तिथे बसले मग त्यांनी भारतीय जनता पक्षाचं कौतुक केलं हा झाला सोमवार असं कसं झालं काल तर म्हणत होते भ्रष्टाचारी आहे सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हिने केला झाला मंगळवार मंगळवारी फॉर्म भरला आणि बुधवारी मी तर पाच वर्षाची खासदार होणारे अशोकराव सहा वर्षाचे खासदार बिनविरोध झाले आता मला प्रश्न पडला आम्ही सहा सहा महिने मेहनत करून प्रचार करतो दिवस रात्र रा बायका पोरण नवरा कुणाला आम्ही भेटत चा नाही वणवण सगळे फिरतो आमच्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही आणि आम्ही निवडून येणार पाच वर्षासाठी ज्यांनी म्हणे भ्रष्टाचार केला त्यांनी एक बोट पण हलवलं नाही आणि सहा वर्षाची एअर कंडिशनमध्ये बसून भ्रष्टाचाराचे आरोप करून आज ते खासदार झाले भाग्य बघा कुंडली तो चेक करणे पडेल इथे मेहनत करून करून थकतोय आम्ही रात्री चार तास पाच तास झोपतोय आणि हे आठ तास बारा तास झोपून खासदार होत आहे काय फॉर्म्युला आहे म्हणजे भ्रष्टाचार आणि मला फक्त एकच प्रश्न पडतो ह्याच्यामध्ये की अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत का नाही कारण का ना खाऊंगा हे मी नाही म्हणलेले जे म्हणलेत त्यांनी त्याचं ते उत्तर द्यावं की जर भ्रष्टाचार केला असेल तर ना खाऊंगा आणि जर भ्रष्टाचार केला नसेल तर मग भारतीय जनता पक्षाने हात जोडून अशोक चव्हाण त्यांचं कुटुंब आणि काँग्रेस पक्षाची माफी मागितली पाहिजे की आम्ही खोटे आरोप केले राऊत साहेबांवर आरोप केले राऊत साहेब काय थांबे ना दहा वाजले तरी सकाळी रोज भांडत बसते तीन महिने जाऊन आले अनिल देशमुख देशमुख साहेबांवर तर शंभर कोटी रुपयाचा आरोप केला एक दोन नाही शंभर शंभर कोटी रुपयाचा आरोप केला पुढे काय झालं दीड वर्ष आत राहिले एक कोटी रुपये चाल गेले नाही तिकडे म्हणून त्यांना त्रास आणि अशोक चव्हाणांना नो त्रास आता ही लोकशाही आहे का दडपशाही सांगा अरविंद केजरीवालांना जेलमध्ये काल टाकलं अरविंद केजरीवालांची सगळी टीम आता ते आतिशी आहेत त्यांच्या मंत्री त्यांना फोन केला तिलाही अटक केली का अटक केली आंदोलन करते आता आता आंदोलन केलं तरी तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाकणार ते रोहितदादा म्हणतात ते खोटं नाही आता आमारी बारी आहे काल तुम्हारी बारी बी असते त्यामुळे खोटे नाटे आरोप करायचे इन्व्हेस्टमेंट्स करायच्या नाही महाराष्ट्रात नोकऱ्या वाढून द्यायच्या नाही असं सरकार तुम्हाला पाहिजे का या देशामध्ये तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडून देणारं सरकार पाहिजे हा निर्णय आपल्याला घ्यायचा लोक येतील काय काय तुम्हाला सांगतील ऐकायचं जनाचं करायचं आणि लोकशाही पद्धतीने आपल्याला हे इलेक्शन करायचं माझ्या कानावर बऱ्याच गोष्टी येतात रोहितदादा मगाशी म्हणाले की बऱ्याच लोकांना काय काय फोन येतात घाबरायचं नाही ये आणि बारामती करत ते नाही कुणाला घाबरत याची मला गॅरंटी आहे <laughs> पण काही लोकांना एकाचा परवा मला फोन आला होता तो आपल्या एम आय डी सीत काम करतो त्याची बायको प्रेग्नंट आहे तो कुठेतरी प्रचाराला फिरला माझ्यासाठी त्याला फोन आला त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं त्यांनी मला धमकी दिली माझी बायको प्रेग्नंट आहे पण मी तुमचंच काम करणार तुम्ही काय काळजी करू नका मला इतका अभिमान वाटला त्या मुलाचा की काय त्याची चुको तो आपला त्याची मतं मांडतो मला सांगा जे तिकडे आहेत तेव्हा वेगळा प्रचार करतात एकाला तरी आपण काही बोलतो का एकाला तरी बाबा तू जी ही लोकशाही आहे प्रत्येकाने कुणाला मत द्यायचं आणि कुणाचा प्रचार करायचा हा त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न पण लोकशाहीमध्ये तुम्ही जरी दडपशाही करणार असाल तर नाही चले का आणि त्याच्यासाठी आम्हाला कितीही किंमत मोजावी लागली तर आम्ही मोजू पण तुमच्या मागे पूर्ण ताकदीने उभे राहू कारण का लोकशाहीमध्ये धडपशाहीला आम्ही बारामतीत येऊ देणार नाही हा सुसंस्कृत महाराष्ट्र हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे नाही चालू देणार आम्ही कारण का हे चुकीचं आहे ना तुमच्यावर अन्याय होईल ना शेतकऱ्यांवर होईल ना महिलांवर होईल आणि म्हणून तुम्ही बघा मी पांडुरंगाची भक्त आहे मी रामकृष्ण हरिवाली तुम्ही गंमत बघा जेव्हा पक्ष आणि चिन्ह घेऊन गेले तेव्हा त्यांना ते वाटलं की मी रडत बसे पण माझ्या आत्याचा इंटरव्ह्यू बघितला ना टी व्हीवर माझी आत्या काय म्हणाली की पवारसाहेबांनी त्यांना फोन करून सांगितलं आम्ही शारदाबाई पवारांची मुलं आपल्या आईनी आपल्याला रडायला नाही शिकवलं आपल्या आईने आपल्याला लढायला शिकवलं त्याच्यामुळे आता पक्ष चिन्ह आता त्याच्यावर नाही रडत बसायचं आता ठीक आहे गेलं शुभेच्छा आहे तुम्हाला आणि तुम्ही बघा माझ्या पांडुरंगाची इच्छा त्यांनी काय द्यावं आपल्याला चिन्ह तर तुतारीवाला माणूस आपल्या हे किती शुभ संकेत आहेत बघा की ह्या देशामध्ये ह्या राज्यामध्ये कुठलंही शुभ काम करायचं असेल तर तुतारीवाला माणूसच तिथे लागतो मग लग्न कार्य असू दे तुमच्या घरात नवीन ऑफिस असू दे कुठलंही शुभकाम असेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा युद्ध पुकारलं तेव्हाही तिथे सुरुवातीला तुतारीवाला माणूसच होता हे सा हा इतिहास आपण सगळ्यांनी त्यामुळे हा तुतारीवाला माणूस ही एक मोठी नांदी आहे ही भ्रष्टाचाराच्या विरोधातली नांदी आहे ही महागाईच्या विरोधातली नांदी आहे आणि ही आपल्यावर बेरोजगारी करणारा या पापी सरकारच्या विरोधात लढण्याची नांदी आहे त्यामुळे आपल्याला सगळ्यांना फार जबाबदारीने काम करायचं आहे सात तारखेला सकाळी आठ ते संध्याकाळी पाच हे मतदान आहे आपण स्वतः तर जायचंच पण बरोबर सगळ्यांना ते कागदपत्र घेऊन जायचं आणि तुतारी आपलं चिन्ह बदललेलं आहे मला नाही वाटत कोणी फार त्याच्यात सगळं पोचलेलं दिसतंय कारण का महिलाच मला सिग्नलला मी बारामतीत गेले की मला सगळे म्हणतात तुतारी तुतारी म्हटलं हो बाबा आहे तुतारी त्याच्यामुळे तुतारी वाल्या माणसाचं शेजारचं बटन दाबून मी केलेलं काम आणि पार्लमेंटमधलं काम हे मेरिट बघून मला पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची सेवा करायची संधी द्या एवढीच विनम्र विनंती करते आणि आपली रजा घेते जय हिंद जय जै महाराष्ट्र जय आघाडी